नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. सकाळी लवकर उठले, प्रार्थना केल्या, तयार होऊन खाली आले. खाली आल्यानंतर देवाला दिवा लावला, गणपती स्तोत्र म्हटलं, नियमाप्रमाणे हनुमान चालिसा म्हटली, हनुमानाचं स्मरण केलं, अग्निदेवतेला हळदी कुंकू वाहिलं, नमस्कार केला, फूल वाहिलं. नंतर गरम पाणी घेतलं, चहा करायला ठेवला. सगळ्यात आवडतं काम म्हणजे भांडी लावायचं. सगळी भांडी लावली आणि शांततेत बसून आधी चहा घेतला. बाहेर येऊन निसर्गाचं दर्शन घेतलं. बाहेर आलं की खरंच खूप प्रसन्न वाटतं. सूर्यनारायण उगवण्याच्या तयारीत होते. त्यांच्या स्वागतासाठी हात जोडून उभे राहिले. घरात आले, घरातले पडदे उघडले, सगळ्या हॉलमधल्या वस्तू नीटनेटक्या केल्या, मनोभावे देवाची पूजा केली, नित्यसेवेचं सगळं वाचन केलं, देवाला नैवेद्य दाखवून आरती केली. त्यानंतर अफर्मेशन्स लिहिली. आज सुट्टी असल्यामुळे मी आणि मिस्टर आईला आणायला निघणार होतो. इंडियानापॉलिसवरून समीर आईला घेऊन निघणार होता. मध्यभागी वेस्ट व्हर्जिनियामध्ये आम्ही भेटणार होतो. बरोबर 5 तास तो तिकडून येणार होता आणि 5 तास आम्हाला जायचं होतं. समीरच्या मुलांसाठी म्हणजे सौम्या आणि सार्थकसाठी खाऊ द्यायचा म्हणून गुलाबजाम आधी केलेले होते. आदल्या दिवशी लसूण शेव करून ठेवली, सगळं डब्यांमध्ये भरून घेतलं. मिस्टरांनी सगळं आवरून दोघांसाठी नाश्त्यासाठी सँडविच तयार केलं. मुलं झोपलेली होती, आम्ही दोघंच जाणार होतो. राधिका अमोल शेजारीच असल्यामुळे मुलांची काळजी नसते. मुलं राधिकाकडे जेवणासाठी जाणार होती. सगळं छानपैकी आवरून किचन स्वच्छ करून आम्ही दोघंजणं निघालो. घरापासून निघाल्यावर हायवे 540ला लागलो, त्यानंतर इंटरस्टेट 40 या हायवेला लागलो, त्यानंतर 74 आणि नॉर्थ 77 या हायवेवरून आम्ही सगळ्यात शेवटी हायवे 64ला लागलो आणि वेस्ट व्हर्जिनियातल्या चार्ल्सटन या टाऊनमध्ये पोहोचलो. चार्ल्सटन हे टाऊन वेस्ट व्हर्जिनियाचं कॅपिटल आहे. इथे कन्हावा आणि एल्क या दोन्ही नदींचा संगम आहे. इकडे त्या नदीचं पात्र खूप मोठं छान आहे. खूप छान सुरेख असं हे टाऊन आहे. तिथे समीर पण बरोबर वेळेत पोहोचला. तो पोहोचल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून एका ठिकाणी जेवणं केली, गप्पा मारल्या आणि एकमेकांसोबत वेळ घालवला. त्यानंतर आईला घेऊन आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो. श्रुतीने सुद्धा मुलांना गुळाची जिलबी आणि चॉकलेट्स असा खाऊ दिलेला होता, तो घेतला आणि आईला घेऊन आम्ही पुन्हा निघालो. नंतर 2.5 तासानंतर आम्ही एका ठिकाणी चहा घ्यायला थांबलो. रात्री बरोबर आम्ही 9 वाजता आमच्या आमच्या घरी पोहोचलो. समीरसुद्धा 8:30 वाजता त्याच्याकडे इंडियानापॉलिसला पोहोचला. आम्ही नॉर्थ कॅरोलिनाला पोहोचलो. राधिकाने आमच्यासाठी खिचडी करून ठेवलेली होती. सगळ्यांनी आम्ही जेवणं केली. मुलांनासुद्धा आजीला बघून आनंद झाला. अशा प्रकारे धन्यवाद.